बेडग-मल्लेवाडी,नरवाड गणात भाजपच्या उमेदवारांना उत्स्फूर्त प्रतिसाद, विकासासाठी कमळाला मतदानाचे आवाहन. दैनिक वृत्तवेग जिल्हा प्रतिनिधी मनोज कांबळे. बेडग-मल्लेवाडी पंचायत समिती गणातील जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीने विकासाच्या मुद्द्यावर जनतेसमोर आपली भूमिका स्पष्ट केली आहे. भाजपचे नेते बाळासाहेब ओमासे यांनी दैनिक वृत्तवेग चॅनलला दिलेल्या प्रतिक्रियेत ही माहिती दिली. बेडग-मल्लेवाडी पंचायत समिती गणातून भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार माननीय श्री विष्णू आनंदा पाटील हे निवडणूक रिंगणात उतरले असून मतदारांकडून त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. भागाचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी रस्ते, पाणीपुरवठा, शेती, शिक्षण, आरोग्य तसेच रोजगाराच्या संधी वाढवण्यासाठी विष्णू आनंदा पाटील हे कटिबद्ध असल्याचे बाळासाहेब ओमासे यांनी सांगितले. तसेच बेडग जिल्हा परिषद गटातून सौ अस्मिताताई बाळासाहेब होनमोरे व नरवाड बेडग पंचायत समिती गणातून सौ रुपाली महेश कांबळे या भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार देखील निवडणूक लढवत असून मतदारांनी विकासाच्या दृष्टीने त्यांनाही सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले आहे. विद्यमान ग्रामपंचायत सदस्य, माजी उपसरपंच माननीय संभाजी नागरगोजे यांच्यामार्फत प्रभाग क्रमांक दोन, तीन, चार या प्रभागात झालेल्या विकासाप्रमाणेच बेडग जिल्हा परिषद गटात विकास केला जाईल. तरी मतदारांनी मतदानाच्या दिवशी मतदान यंत्रावर कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करावे असे आवाहन भारतीय जनता पार्टीचे नेते बाळासाहेब ओमासे यांनी केले आहे.
बेडग जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक दोन हजार सव्वीस आता दोन तीन दिवसामध्ये प्रचारामध्ये आघाडी आमच्या पण दाबून अस्मिताताई होनमोरे व विष्णुपंत पाटील यांना भरघोस मताने विजयी करावं. तर यांना चिन्ह उमेदवार आहेत, त्यांचंच निवडणूक चिन्ह आहे कमळ. या तिन्ही तिन्ही स कमळ चिन्हासमोरील दाबून आमच्या तिन्ही उमेदवारांना विजयी करायचा आहे, ही नम्र विनंती.